नमस्कार मैत्रिणींनो, कितीतरी दिवस आपलं माझं गाजतंय की माझं पोट दुखतंय, पोट दुखतंय, पोट दुखतंय. सो आज मी ठरवलं की शिलाबाईंसाठी वगैरे घरच्या कामात वगैरे असं अजिबात अडकायचं नाही. आणि मी सकाळी सकाळी चालली आहे रत्ना हॉस्पिटलला आणि मी ठरवलं आहे की सगळी सोनोग्राफी वगैरे जे काय मला माझ्या डॉक्टरांनी सांगितलं आहे ते करून घ्यायचं. पण इथलं रिसेप्शन इतकं चांगलं आहे ना की त्यांनी सांगितलं की नाही नाही तुम्हाला पाहिजे असेल तर महिला दिनानिमित्त त्यांचं काहीतरी एक हे पण आहे, ऑफर पण आहे, तर ती पण तुम्ही घेऊ शकता. तर बेसिकली माझा प्लॅन होताच की पॅप्समिअर टेस्ट करून घ्यायची, तुम्हाला मी कालपासून सांगतेच आहे. तर ही त्यांनी मला एक पॅम्पलेट दिलं की ज्याच्यामध्ये त्या वेगवेगळ्या टेस्ट आहेत आणि त्यांचं बेचाळीसशे रुपयाचं पॅकेज बत्तीसशेला आहे. आता तुम्ही म्हणाल हे तुमचं काय पेड प्रमोशन आहे का? तर तुम्हाला माहिती आहे की मी पेड प्रमोशन करतच नाही. मी प्रमोशन करते पण मी पेड प्रमोशन करत नाही. आणि दुसरं म्हणजे मी फक्त चांगल्या गोष्टी ज्या तुमच्या उपयोगाच्या आहेत तेवढ्याचंच प्रमोशन करते, जर तुम्हाला फायदा असेल तर, राईट. आणि जे मी स्वतः करते तेवढंच मी तुमच्याबरोबर शेअर करते, कारण मी कोणाकडनं पैसे घेत नाही, त्यामुळे तुम्ही मला असं म्हणूच शकत नाही की मी यांचं प्रमोशन करते. पण डेफिनेटली आपल्यासाठी आपण हे करायला पाहिजे, कारण बाय the way आज एक आपली छान सबस्क्रायबर आहे, तर तिने मला सांगितलं की पोट दुखतंय तर तू एरंडेलाचं हे घे, काय एक डोस घे तीस एम एलचा, तर ते पण मी करणार आहे, कारण कोठा साफ झाला पाहिजे असं तिचं म्हणजे तिने मला जो व्हिडिओ सांग टाकलाय त्यातल्या वैद्यांचं म्हणणं आहे. तर ते वैद्य दामले उवाच का असं काहीतरी त्यांचं आहे ना चॅनेल त्याचं, तर तिच्यासाठी खूप सारे thank you, कारण तिने खूप प्रेमाने मला ते व्हिडिओ टाकलेत, तर किती मात्रा आहे वगैरे सगळं दिलं आहे, तर डेफिनेटली मी ते पण करणार आहे. पण मला असं वाटतं की मी सत्तावन्न वर्षाची आहे, तर मधनं मधनं ना युटेरस आणि आपलं पॅप्समियर म्हणजे आपलं युटेरसच्या तोंडाचं काही कॅन्सर वगैरे त्याची टेस्ट असते ते, आणि छाती चेक करून घेतली पाहिजे बायकांनी मधनं मधनं तरी. मला मध्ये प्रश्न पडला की ज्यांना असं तीन चार पाच हजार घालवणार जमणार नाही आहे तर त्यांनी ती टेस्ट कुठे करायची? तर आज मी डॉक्टरांना किंवा इथल्या लोकांना पण ते विचारीनच, पण मला उत्तर मिळालं होतं की ससूनमधनं किंवा जे औंधचं गव्हर्मेंट हॉस्पिटल आहे तर गव्हर्मेंट हॉस्पिटलमध्ये जाऊन तुम्ही फुकट टेस्ट करू शकता. सो ज्या बायकांना डाऊट येतोय की आपलं एकदा चेक केलं पाहिजे, आपण पन्नासच्या वरती आहोत, तर तुम्ही तिकडे जाऊन चेक करू शकता जर तुम्हाला चार पाच हजार घालायचे नसतील तर. पण आत्ता विमन्स डे निमित्त ना इथे बत्तीसशेची टेस्ट आहे, म्हणजे हजार रुपयाचं डिस्काउंट आहे आणि गायनॉलॉ गायनोकॉलॉजिकल कन्सल्टेशन आहे, हिमोग्रॅम आहे. आता हिमोग्रॅमचा मला काही उपयोग नाही आहे पण कारण मी ते ऑलरेडी करून घेतलं आहे परवाच एजी डाय एजी डायग्नॉस्टिक्सकडनं. बाय the way तुम्हाला जर चांगलं हे हवं असेल, काय बरं चांगलं टेस्ट पॅथॉलॉजिकल करून हवे असेल तर A G Diagnostics is very good. आणि ते फोनवर वगैरे बुकिंग घेतात, तुम्हाला पाहिजे तर घरी पण येऊन करतात. नंतर रँडम ब्लड शुगर घेतायत तर मी ती देईन कदाचित गंमत म्हणून, पैसे जातात म्हणून. रुटीन युरिन काही करायची गरज नाही, कारण मी कल्चरच केलं होतं. ई सी जी देणार आहेत तर मी घेते. पॅप्समियर टेस्ट आहे ती तर मला करायलाच हवी एक्स थ्री म्हणून. आणि अल्ट्रासोनोग्राफी अबडोमेन अँड पेल्विस माझ्या डॉक्टरनेच सांगितली आहे, त्यामुळे ती पण मी करून घेणार आहे. आणि अल्ट्रासोनोग्राफी ब्रेस्ट ही आहे, तर मी मला नुकसान हो नाही तर न हो, पण हे सगळं केलं तर मला फायदा होणार आहे. तर तुम्हाला पण मी सांगते की तुम्ही पण हे करून घ्या. विमन्स डेच्या निमित्त मी हे आहे काय, तर दोन फोन नंबर्स मी तुम्हाला इथे आत्ता देते आहे. एक फोन नंबर आहे zero two zero four one zero nine seven seven zero four किंवा झिरो फाईव्ह. परत सांगते, पुण्याचाच नंबर आहे zero two zero four one zero nine seven seven zero five किंवा ना four one zero nine seven seven zero four. आणि त्यांची त्यांचा ॲक्च्युली अजून एक फोन नंबर पण त्यांनी दिला आहे, eight six six nine nine five five three three two, eight six six nine nine five five three three two. तर ज्या कोणाला यायचं असेल त्यांनी बुकिंग करा, बत्तीसशे रुपये घ्या घाल घ्याला आणि हे पॅप्समिअरची आणि या सगळ्या टेस्ट करून घ्या. रत्न मेमोरियल हॉस्पिटल हे इथे आहे, कुठे बरं, सेनापती बापट रोडला आहे. तिथे पार्किंग जनरली कारचं वगैरे मिळत नाही, स्कूटरवर आलात तर कदाचित मिळेल. पण या मे बी महिला दिनाच्या निमित्ताने तुम्ही तुम तुम्हाला पॅम्पर करू शकता, एक सुंदर मसाज घेऊ शकता, एक चांगलं रेस्टॉरंटमध्ये जाऊन खाऊ शकता नवऱ्याबरोबर किंवा मैत्रिणींबरोबर. आणि तसंच स्वतःच्या हेल्थसाठी तुम्ही स्वतःची ब्लड टेस्ट आणि हे सगळं इथे करून घेऊ शकता. तुम्हाला इथे हिमोग्राम करायचं असेल तर तुम्हाला फक्त हिमोग्लोबिन, आणि हिमोग्लोबिन तुम्हाला बाय the way कळायलाच पाहिजे. सो हिमोग्लोबिन पाहिजे असेल तर हिमोग्राम वगैरे करा, म्हणजे ते बघायचं असेल सगळं तर. पण अदरवाईज तुम्हाला सगळं ब्लडचं करायचं असेल तरी तुम्ही इथे करून घेऊ शकता. ब्लडमधलं अजून काय काय टेस्ट असतात त्या पण. तर मला असं वाटतं लिव्हर पण चेक करायचं आहे, असं काय काय असतं, तर तुम्हाला जे करायचं असेल तर तुम्ही इथे येऊन ते चेक करू शकता. आणि परत एकदा, आणि मी माझं इथे इथल्या या, या दवाखान्याशी प्रेम का आहे, कारण हे दवाखाना मला वाटतं किडनीच्या आजारांसाठी स्पेशल दवाखाना आहे. माझ्या सासूबाईंना इथे आम्ही ठेवलं होतं तेव्हा मला माझ्या माझी जी डॉक्टर आहे जिचं मी खूप कौतुक करत असते, तर त्या त्यांनी त्या तेव्हा नव्हत्या बहुतेक, पण दुसऱ्या आमच्या फॅमिली डॉक्टर तेव्हा औंधमध्ये होत्या, त्यांनी मला सांगितलं होतं Ratna is famous for kidney. तो मग आम्ही तिथे ठेवलं होतं. दुसरं म्हणजे मला फूड पॉयझनिंग झालं तर माझी जी लाडकी डॉक्टर आहे ती या डॉ या दवाखान्याला अटॅच्ड आहे, या हॉस्पिटलला. माझी डॉक्टर ज्युपिटरला पण असते, पण ती इथे पण असते. तर मला तर मला फूड पॉयझनिंग झालं होतं दोन वर्षापूर्वी, इतका त्रास झाला की दोन दिवस मी इथे ॲडमिट झाले होते. सो मला इथली सर्व्हिस वगैरे सगळं आवडलं म्हणून मी करते. सो परत एकदा डिस्क्लेमर की this is not paid promotion. Another thing is अं, हे पण नाही आहे की तेहतीसशे रुपये, बत्तीसशे रुपये तुमच्यासाठी जास्त नाही आहे. तुमची health is more important. So ज्या बायकांनी एक दोन वर्षात टेस्ट केल्या नाही आहेत, प्लीज इथे येऊन चेक करा. एकदा आपली बॉडी सगळ्यांना म्हणजे इथल्या स्पेशलिस्टकडनं दाखवून घ्या. धन्यवाद.